अकोल्यातील तुरखेड गावात घराचा पाया खोदताना तब्बल 15 किलो वजनाचा प्राचीन नाण्यांचा खजिना सापडला. मुघलकालीन असल्याचा अंदाज असून अफवेमुळे गावात एकच गर्दी उसळली. नाणी सरकारने ताब्यात घ्यावीत अशी मागणी होत आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातल्या तुरखेड गावात इतिहासच उजेडात आला आहे. ठाकरे कुटुंबियाच्या नव्या घराच्या बांधकामासाठी सुरू असलेल्या जेसीबी खोदकामात जमिनीखालून तब्बल 10 ते 15 किलो वजनाचा प्राचीन नाण्यांचा खजिना सापडल्याने खळबळ उडाली आहे. या नाण्यांवर अरबी भाषेतील मजकूर कोरलेला असून ही नाणी मुघलकालीन असावीत असा अंदाज वर्तवण्यात येतोय. गावचे माजी सरपंच अनिल भटकर यांनी दिलेल्या माहितीनुसार नाण्यांचा साठा अत्यंत मोठा असून तो इतिहास संशोधनासाठी अमूल्य ठरू शकतो. खोदकामात खजिना सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली आणि क्षणार्धातच घराबाहेर कुतूहलवश गर्दी झाली. काहींनी ही नाणी सोन्याची असल्याची अफवा पसरवत ती घरी नेण्याच्या चर्चा गावात रंगल्या आहेत. दरम्यान हे नाणे नेमकी कोणत्या कालखंडातील आहेत याची शास्त्रीय चाचणी करून शासकीय ताब्यात घ्यावीत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सरकारने तात्काळ या ऐतिहासिक ठेव्याकडे लक्ष द्यावे अशी मागणीही होत आहे.